नमस्कार, मी अल्पना आपल्या चॅनलवरती आपलं स्वागत करत आहे. आजचा मेनू आहे मेथी पराठा. खूप सॉफ्ट होतो आणि खायलाही खूप छान लागतो. मेथीची भाजी वेगळी करा, चपाती वेगळी करा, याच्यापेक्षा हा झटपट होतो आणि लोणच्यासोबत किंवा दह्यासोबत तुम्ही हा सर्व करू शकता, खाऊ शकता. तर हा सॉफ्ट होतो चांगला, लहान मुलंही आवडीने खातात. टिफिनला देण्यासाठी सुद्धा खूप छान आहे, खूप असा मऊ होतो. चला तर मग पाहूया यासाठी साहित्य काय काय लागेल. मेथी मी निवडून चिरून घेतली आहे, मध्यम चिरा किंवा रफली चिरा काही हरकत नाही, तुमच्या आवडीनुसार. तर यासाठी घेतलं आहे 2 वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी बेसन पीठ. माझ्याकडे घरात जी वाटी होती त्याने मी मोजलेलं आहे. त्यासाठी थोड्याशा मिरच्या घेतल्यात, 7 ते 8 मिरच्या, लसूण पाकळ्या, थोडंसं अद्रक, 2 चमचे तीळ, 2 चमचे पोह्याचे हवरी तीळ, अर्धा चमचा ओवा हातावरती थोडासा क्रश करून घेतलाय, जिरी पावडर अर्धा चमचा, धनेपूड 1 चमचा, हळद, लाल तिखट थोडंसं चवीनुसार कमी जास्त करू शकता, चवीनुसार मीठ आणि मिरच्या, लसूण आणि अद्रकचं वाटण वाटून घेतलंय. आणि आता सगळं हे एकजीव करून त्याचा पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. गोळा व्यवस्थित मळून झाल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून छान व्यवस्थित गोळा मळून घ्यायचा आहे आणि हा 10 मिनिटांसाठी रेस्ट करून ठेवायचा आहे. आता आपलं पीठ भिजवताना त्याचं कसं असावं तर मध्यम घट्ट ठेवायचं आहे, कारण आपण 10 मिनिटं रेस्ट केल्यानंतर ते थोडंसं पातळ होऊ शकतं. त्याच्यामुळे मध्यम घट्ट असा पिठाचा आपल्याला गोळा मळायचा आहे, जेणेकरून काय होईल, पराठा लाटताना तो पोळपाटाला चिकटणार नाही आणि आपल्याला जसं जाड पातळ लाटायचं आहे तसं आपण लाटू शकतो. आता इथे मी तुम्हाला लाटून दाखवते. एक 15 मिनिटानंतर मी तवा गॅसवर ठेवला आहे, त्याच्यावरती तुपाचं भांडं गरम करायला ठेवलं आहे एकीकडे आणि एकीकडे आता पराठा लाटवायचा आहे. आपल्याला जसा जाड हवा आहे, पातळ हवा आहे, जसा हवा तसा मध्यम लाटून घ्यायचा आहे. मी इथे पराठ्याला तूप लावणार आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही तेल लावलं तरी चालेल, पण तूप लावल्यानंतर त्याला एक वेगळीच टेस्ट येते आणि खायलाही तो खूप छान लागतो. आवडत असेल तर तूप नक्की लावा आणि मग टेस्टमध्ये काय बदल होतो तेही पहा. यामुळे काय होतं, तूपही आपलं थोडंसं खाल्लं जातं आणि आपला पराठाही मस्त टेस्टी लागतो. तर मी इथे मध्यम पराठा लाटून घेतला आहे, खूप जाडही नाही केला आहे आणि अगदीच पातळही नाही केला आहे, चपातीपेक्षा थोडासा जाड केलेला आहे. तर हे पहा, आपण आता पराठा भाजून घेऊयात. थोडंसं तव्यामध्ये आधी ते तूप सोडून घेतलं होतं आणि आता मस्त खमंग मध्यम गॅसवर भाजायचं आहे, जेणेकरून त्यामध्ये असणारे भाजी, बेसन हे व्यवस्थित भाजलं जाईल आणि आपलं पोटही बिघडणार नाही. ओवा टाकल्यामुळे थोडासा तो हलका होतो आणि पचायलाही मदत होते.
तर हा मध्यम गॅसवर मस्त असा छान भाजून घ्यायचा आहे. त्याच्यावर काळे डाग पडू द्यायचे नाही आहेत, पण व्यवस्थित भाजून मात्र घ्यायचा आहे. दोन्ही बाजूनी व्यवस्थित तूप लावायचं आहे किंवा तेल लावायचं आहे आणि तुम्ही हे दह्यासोबत किंवा लोणच्यासोबत खाऊ शकता. स्पेशली हा दह्यासोबत खाल्ला, सकाळचा नाश्ता असेल आणि दह्यासोबत खाल्ला तर अगदी छान. दुपारचं तुमच्या आवडीनुसार तुम्ही लोणचं, मसाले काही घेऊ शकता आवडीनुसार. गुळांब्यासोबतसुद्धा हा खूप छान लागतो. तर हा असा झटपट होणारा आणि लहान मुलांच्या टिफिनलासुद्धा देण्यासाठी खूप लवकर होतो, जास्त वेळ लागत नाही. तर झटपट होणारा असा मेथी पराठा नक्की ट्राय करा आणि सांगा कसा झाला ते. तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा पहिल्यांदाच पाहत असाल, तुम्हाला रेसिपी कशी वाटली हे नक्की सांगत चला, ज्याच्यामुळे काय होईल, मलाही मोटिवेट होईल आणि पुढच्या रेसिपी करायला अजून थोडंसं प्रोत्साहन मिळेल. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून येणारे नवीन अपडेट तुम्हाला मिळत राहतील. या प्रमाणामध्ये साधारण 8 ते 9 पराठे तयार होतात. हे पहा, खूप छान दिसतात. नक्की ट्राय करा.